Nagpur पोलिसांनी पाळीव कुत्र्यासंदर्भात नवीन नियम जारी केले आहेत. कुत्र्याला सार्वजनिक ठिकाणी बाहेर घेऊन जात असताना कुत्र्याला जाळी लावणे बंधनकारक असणार आहे. त्यासोबतच कुत्र्याच्या पट्ट्यावर मालकाचे नाव आणि पत्ता असणे देखील बंधनकारक करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंघल यांच्या माहितीनुसार रस्त्यावर जाळी नसलेला पालतू कुत्रा आढळला तर संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला देण्यासही मनाई करण्यात आली आहे, अन्यथा कारवाई केली जाईल. पाळीव कुत्र्यांमुळे त्रास झाल्यास, नियमाचे पालन न झाल्यास किंवा ते उपद्रव करताना दिसले तर 112 या नंबरवर संपर्क करू शकतात.
गाईडलाईन्स क्लिअर आहे सध्या. त्या अनुषंगाने आता आपण इश्यू करणार आहे गाईडलाईन्स. कॉर्पोरेशनने सांगितलं की इथे इथे डेझिग्नेटेड एरिया आहे, तर तिथे ते डेझिग्नेटेड एरियामध्ये फीड करू शकता तुम्ही. आणि त्यांचे जे बाकीचे काही चेंजेस पण करण्यात आले, जे कलिंगबद्दल होता, म्हणजे destruction of the dogs, त्याच्याबद्दलही आता क्लिअर गाईडलाईन्स आलेली आहे. आणि त्याशिवाय हे जे आहे काही बिमार डॉग असला, रॅबीज डॉग जे असला, त्याला कसे उचलून घ्यायचे आहे किंवा कोणी कोणालाही इजा होणार नाही याच्याबद्दलही पेट डॉग्सपासून तेही क्लिअर झालेले आहे.